नमस्कार, सारिका पाटील किचनमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी आज वांग्याचं भरीत बनवणार आहे. त्याची रेसिपी तुम्हाला पटकन शेअर करते. चला, इथे मी 2 वांगी घेतलेली आहेत, एक टमॅटो, 2 कांदे, कोथिंबीर. फोडणी टाकताना मसाले दाखवेन. इथे वांग्याला मी तेल लावून घेणार आहे आणि जाळीवरती छानपैकी भाजून घेणार आहे. इथे वांगे मी चिरा देऊन घेतले आहेत, किडके वगैरे आहेत का बघून. तोपर्यंत कांदे आणि टमॅटो चिरून घेते आणि कोथिंबीर. ते कांदे कापून घेते पटपट. ते कांदे आता कट करून घेते. इथे कांदा, टमॅटो आणि कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. इथे लसणाचा एक गड्डा मी सोलून घेतलेला आहे फोडणीसाठी. आता तो चेचून घेणार आहे थोडा. इथे आपली वांगी भाजून झालेली आहेत, त्याची सालं मी काढून घेते. मस्तपैकी भाजलेली आहेत वांगी. इथे आपले 2 वांग्याचे टरपाले काढून झालेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया. इथे वांगे मी मॅश करून घेतलेला आहे. आता फोडणी घालूया आपण. इथे आपण कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल वतणार आहोत. आता कढई चांगली तापलेली आहे. इथे आपण मोहरी टाकणार आहे. तडतडेपर्यंत. जिरे, मस्तपैकी आता कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा इथे पूर्णपणे भाजून घ्यायचा नाही, थोडासा कच्चा राहिला तरी चालेल, थोडासा भरताला टेस्ट येते. आता आपण टोमॅटो भाजून घेणार आहोत. हा लसूण टोमॅटो संगे चांगला भाजला. थोडीशी हळद, थोडीशी चटणी, मस्त असा खमंग वास सुटलेला आहे. यामध्ये आता आपण मीठ घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालूया. थोडीशी साखर टाकणार आहे टेस्ट येण्यासाठी. हे तुम्ही पाहू शकता, याला आता तेल सुटायला लागलेलं आहे चांगलं. आता यात मॅश केलेलं मी वांग घालणार आहे. मस्त वास यायला लागलेला आहे. आता आपण सिक्रेट मसाला वापरणार आहोत. इथे मी 1 चमचा सिक्रेट मसाला म्हणजे एव्हरेस्टचा पावभाजी मसाला वापरत आहे. त्याने टेस्ट खूप छान येते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खूप सारी कोथिंबीर टाकणार आहे मी, मला कोथिंबीर खूप आवडते. इथे आपले वांगेच भरीत तयार झालेलं आहे. हा सिक्रेट मसाला म्हणजे पावभाजी मसाला. मस्तपैकी आपलं आता वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. हे तुम्ही बाजरीची भाकरी व ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. खूप छान रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.